संजय राऊत यांनी वंचित बहुजन आघाडीच्या स्टेटमेंटला उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या वारसदारासंदर्भात जे विधान केलंय ते अतिशय चुकीचं आहे. त्यांनी राजकीय टीका करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करणं टाळलं पाहिजे. जे भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला जाऊन बसलेले आहेत, महायुतीचे हस्तक झालेले आहेत, ज्या एनडीएचा संविधान बदलण्याचा अजेंडा होता त्यांच्या स्टेजवर ते बसलेले आहेत, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे वारसदार म्हणणे अतिशय चुकीचं आणि दुर्दैवी स्टेटमेंट आहे. त्यांना आमचा सल्ला आहे की यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या वारसदाराबद्दल स्टेटमेंट करताना बाबासाहेबांची चळवळ मनुवाद्यांच्या दावणीला बांधणाऱ्यांचे नावं घेऊ नयेत. त्यांनी याचंही एक भान आणि चिंतन केलं पाहिजे की महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला महाराष्ट्रामध्ये बावीस आंबेडकरवादी पक्ष संघटनांनी पाठिंबा दिला. संविधान वाचवण्यासाठी या मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात बंड पुकारला. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरे विचाराचे चळवळ चालवणारे पाईक आहेत. त्यामुळे मनुवाद्यांसोबत बसलेल्यांना वारसदार म्हणणे आणि राजकीय टीकेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा उल्लेख करणे हे यापुढे संजय राऊतांनी टाळलं पाहिजे असा आमचा त्यांना सल्ला आहे.